आणि त्याच्यामध्ये एकच सांगेन काही लोकांना वाटतं पंधरा दिवसात हे फॉर्म भरा आणि पुढं काय होणार तर त्याच्यामध्ये मी खुलासा करू इच्छितो जो आपल्याकडे जुना डेटाबेस आहे त्याची सगळी माहिती घेऊन आपण त्याच्यावरती ज्यांचं आहे जे बी पी एल खाली आहेत अडीच लाखापेक्षा ज्यांचं उत्पन्न कमी आहे त्यांचा आपण तात्काळ आपण त्यांचा डी बी टी त्यांच्या खात्यात जमा करू त्यांचा समजा जुलै महिन्याच्या एंडला आलं ऑगस्ट महिन्यात त्यांची प्रोसेस कम्प्लीट झाली तर जुलै आणि ऑगस्टचे दोन महिन्याचे पैसे मिळतील सप्टेंबर चे पैसे मिळतील हे आणि त्याच्यामध्ये कोणीही आमच्या भगिनींकडून बहिणींकडून कोणीही सरकारी कर्मचारी असेल कोणी असेल कोणी असेल त्यांनी पैसे घेण्याचा प्रयत्न केला त्याला सस्पेंड करून जेलमध्ये टाकून देऊ दे। त्या माझ्या माता भगिनीना मी अगदी जाहीरपणे सांगतोय कुणालाही एक रुपये द्यायचा नाही आणि जो मागत असेल त्याची तक्रार करा त्याला जेलच्या आतमध्ये टाकून त्याला बाहेर येऊ देणार नाही आता एकाला करून आलोय आणि मग त्याच्यात आम्ही विजयराव एक आणखी दुरुस्ती केली सात ऐवजी आम्ही पासष्ट केलं पासष्ट वर्ष आणि जमिनीची अट जी आहे ती पण काढून टाकली आणि त्यामुळे त्याच्यामध्ये काही लोक म्हणाले अरे बहिणींच लाडक्या बहिणींच लाडक्या भावांचं काय असं काही लोक म्हणाले ज्यांना सक्के भाऊ नाही समजले त्यांचं कसं काय व्हायचं <व़ीणी> त्यांना लाडकी बहिणी योजना कशी काढायची पण आम्ही तेही केलं तेही केलं आम्ही विजयराव लाडक्या भावांचा देखील आम्ही निर्णय घेतला अप्रेंटिसशिप दहा लाख मुलांना देतोय आम्ही दहा लाख हे ऐतिहासिक निर्णय आहे